नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत सिंह राशीच्या लोकांसाठी हे संपूर्ण वर्ष कसं जाणार आहे. हे वर्ष तुमच्यासाठी बदल, निर्णय आणि प्रगतीचं वर्ष ठरू शकतं. नोकरी, व्यवसाय, पैसा, प्रेम, आरोग्य आणि शेवटी एक प्रभावी उपाय देखील सांगणार आहे, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सिंह राशीचे लोक म्हणजे नेतृत्वगुण, आत्मविश्वास, स्वाभिमान आणि मोठं विचार करणारे, पण कधीकधी हट्टीपणा आणि रागही तुमचं नुकसान करू शकतो. हे वर्ष सिंह राशीसाठी संयमाची परीक्षा घेणारं, पण योग्य निर्णय घेतले तर मोठं यश देणारं आहे. सुरुवातीला थोडे अडथळे, पण वर्षाच्या मध्यापासून परिस्थिती तुमच्या बाजूने वळेल. तर नोकरी करणाऱ्यांसाठी वर्षाच्या सुरुवातीला कामाचा ताण वाढेल, वरिष्ठांशी मतभेद होऊ शकतात, पण जुलैनंतर प्रमोशन किंवा नवीन संधी मिळण्याची शक्यता आहे. नोकरी शोधणाऱ्यांसाठी थोडा संयम ठेवा, वर्षाच्या दुसऱ्या सहामाहीत चांगली संधी मिळेल. सल्ला, भावनेत निर्णय घेऊ नका, कागदपत्र नीट तपासा. एवढा सल्ला तुम्ही लक्षात ठेवला तर खूप फायदा तुम्हाला नक्की होईल. व्यवसाय करणाऱ्यांसाठी हे वर्ष हळूहळू वाढ देणारं आहे. पार्टनरशी स्पष्ट संवाद ठेवा, उधारी देताना सावधान राहा, नवीन गुंतवणूक करण्याआधी सल्ला घ्या. वर्षाच्या शेवटी आर्थिक स्थैर्य जाणवेल. या वर्षामध्ये खर्च जास्त होतील, अचानक पैसा अडकण्याची शक्यता आहे, पण वर्षाच्या मध्यापासून अडकलेले पैसे नक्की मिळू शकतात. सल्ला आहे, फाजील खर्च टाळा, बचतीची सवय लावा. एवढा सल्ला जरी लक्षात ठेवला तरी खूप चांगलं होईल तुमचं. आणि आता प्रेम व वैवाहिक जीवनासंबंधित माहिती बघूया. प्रेमात असणाऱ्यांसाठी गैरसमज होऊ शकतात, अहंकार टाळला तर नातं मजबूत होईल. विवाहितांसाठी जोडीदारांच्या भावनांचा आदर करा, संवाद ठेवलात तर नातं अधिक गोड होईल. संयम आणि समजूतदारपणा खूप महत्त्वाचा आहे. आरोग्याच्या बाबतीत बोलायचं झालं तर ताणतणाव, डोकेदुखी, रक्तदाब, झोपेचा त्रास याकडे लक्ष द्या. नियमित चालणं, प्राणायाम आणि ध्यान आवश्यक आहे. सिंह राशीसाठी आता मी एक प्रभावी उपाय सांगणार आहे. हा जर उपाय तुम्ही केलात तर तुमचं आरोग्य, तुमचं नोकरीमधील जे काही अडथळे आहेत आणि इतर जे काही प्रॉब्लेम्स आहेत ते सर्व काही तुमचे क्लिअर होतील. तर हा उपाय जो आहे तो शुक्रवार किंवा रविवार करायचा आहे.
सकाळी आंघोळ करून श्री स्वामी समर्थ किंवा सूर्यदेवांचं स्मरण करा. ओम घृणी सूर्याय नमः हा मंत्र एकशे आठ वेळा जपा. गूळ किंवा गहू दान करा. यामुळे आत्मविश्वास वाढेल, अडथळे कमी होतील आणि कामात यश मिळेल. हा उपाय जर तुम्ही आठवड्यातून प्रत्येक शुक्रवारी किंवा रविवारी केला तर तुम्हाला नक्कीच फळ भेटेल. वर्षाचा तुमचा अंतिम सल्ला हा असेल की हे वर्ष तुम्हाला शिकवेल संयम, योग्य निर्णय आणि नम्रता. जेव्हा रागावर नियंत्रण ठेवाल तेव्हाच नशीब तुमच्या बाजूने येईल. जर हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा आणि तुमची रास जी आहे ती कमेंटमध्ये लिहा. जय जय रघुवीर समर्थ.